नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. जतमधील ही निवडणूक अतिशय रंगतदार, चुरशीची व अटीतटीची होण्याची चिन्हे असून सदरची निवडणूक तिरंगी किंवा चौरंगी होण्याची शक्यता आहे. दिनांक 27 रोजी अर्ज माघारीचा अखेरचा दिवस असल्याने जत प्रशासकीय कार्यालय परिसरात उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते गर्दी करून अर्ज माघारीच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत होते. जिल्हा परिषदेसाठी 60 तर पंचायत समितीसाठी 83 असे एकूण 143 अर्ज माघारी घेण्यात आले, अशी माहिती जतचे प्रांताधिकारी तसेच निवडणूक निर्णय अधिकारी अजय कुमार नष्टे यांनी दिली. 9 जिल्हा परिषद गटासाठी एकूण 35 तर 18 पंचायत समिती गणांसाठी एकूण 57 उमेदवार रिंगणात आहेत. तसेच अनेक गणांमध्ये अपक्ष उमेदवार असून मत विभागणीची शक्यता वर्तवली जाते. त्याचप्रमाणे मायक्का देवी चिंचणीची यात्रा मतदाना दिवशी असल्याने जत तालुक्यातील भाविक भक्तांची संख्या जास्त असल्याने मतदानाचा टक्का घसरण्याची चिन्हे आहेत. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, जनसुराज्य पक्ष असे सगळे पक्ष रिंगणात असलेले घसरलेल्या मतदानाच्या टक्केवारीचा तसेच अपक्षामुळे होणाऱ्या मतविभाजनाचा प्रत्यक्ष फायदा कोणत्या पक्षाला होणार हे येणारा निकालच सांगू शकेल. Ravi Digole, 7 Star News, Jat.